नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगर शहराचे ग्रामदैवत श्री विशाल गणरायाला मोठ्या उत्साहात निरोप. अहिल्यानगर शहरातील ग्रामदैवत श्री विशाल गणपतीचे माळीवाडा मंदिरापासून अनंत चतुर्थी निमित्त निघालेल्या मिरवणुकीत पारंपरिक पद्धतीने सनई वाद्य, ढोल पथक, लेझिम, दांडिया या वेगवेगळ्या नृत्य अशा विविध प्रकारचा डाव सादर करण्यात आले. आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी भाविक सकाळपासून माळीवाडा येथे मंदिराजवळ हजर होते. श्री विशाल गणपतीचे महाआरती करून मिरवणुकीस सुरुवात करण्यात आली. माळीवाडा येथून जुनी वसंत टॉकीज, ख्रिस्त गल्ली, रामचंद्र खुंट, आडती बाजार, डाळ मंडळी, कापड बाजार, अर्बन बँक चौक, नवी पेठ, नेता सुभाष चौक, चितळे रोड, चौपाटी, कारंजा, दिल्ली गेट येथून रात्री उशिरापर्यंत रथ दिल्ली गेट वेस बाहेर पडला. दिल्ली गेट येथून लाखो भाविक मोठ्या प्रमाणात श्री गणरायाला निरोप देत होते. शहरातील प्रमुख मार्गावरून ठिकठिकाणी सर्व गणेश भक्तांनी आपल्या परिवारासह श्री विशाल गणपतीची आरती केली. भक्तांनी ठिकठिकाणी भक्तांसाठी पुरी भाजी, लाडू, पुलाव, पाणी बाटल्या वाटण्यात आले. श्री विशाल गणपती मागे माळीवाड्यातील 12 मंडळींनी सहभाग घेतला. चौका चौकात आकर्षक रंगरोषणाई, रांगोळी, डीजे सिस्टीम आणि भक्तिमय वातावरण या मिरवणुकीत बघायला मिळाले. नगर शहरातील विसर्जन मिरवणूक मार्गावरून बॉम्ब शोध पथक, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली अप्पर पोलीस अधीक्षक 7, उपअधीक्षक 35, पोलीस निरीक्षक 80, उपनिरीक्षक 250, पोलीस कर्मचारी 16.50, होमगार्ड RPCच्या 3 तुकड्या, MRP 1 company, police पथके, छेडछाड विरोधी पथक, ध्वनी प्रदूषण पथक. विसर्जन मिरवणुकीच्या वेळी कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने कुठेही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून ड्रोनच्या सहाय्याने पाहणी करत होते. या भव्य मिरवणुकीसाठी पोलिसांनी जय्यत तयारी करून शहरातील भक्तिभाव वातावरणात आणि उत्साहात निघालेली मिरवणूक रात्री उशिरा दिल्ली बाहेर पडली. नेप्ती नाका येथे आल्यावर सर्व भक्तांनी निरोप देत अश्रू आवरत नव्हते. शेवटचा निरोप गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात देण्यात आला.
आज विसर्जन मिरवणूक ही माळीवाडा देवस्थान ट्रस्टची अत्यंत उत्साहपूर्ण वातावरणामध्ये आज पार पडत आलेली आहे. सर्व भाविकांचा शहरातील उत्साह पाहता या मिरवणुकीला थोडा उशीर होत आहे. त्याबद्दल मी ट्रस्टच्या वतीनं सर्व भाविकांना दिलगिरी व्यक्त करतो. परंतु ही आजची जी मिरवणूक आहे ती अप्रतिम अशा स्वरूपाची आहे. याच्यामध्ये दोन ढोल पथकं आहेत, एक मर्दानी खेळ आहे, लेझिम पथक आहे, असे विविध प्रकारचे जे खेळ आहेत, जे पारंपरिक आहेत, ज्या पारंपरिक खेळाला आपल्या मान्यता आहे, अशा या खेळांचे आम्ही एकंदरीत विसर्जन मिरवणुकीमध्ये हे पथक व्यवस्थितरित्या चांगलं प्रदर्शन त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामुळं अत्यंत भाविकांना अत्यंत आनंद झालेला आहे. आपल्या ग्रामदैवताचं ते जे स्वागत करत आहेत, सर्व भाविक रांगोळ्या, परत फुलांच्या रांगोळ्या, परत पुष्पवृष्टी, सडा टाकून या गणेश भक्तांनी या ठिकाणी विशाल गणपतीचं स्वागत केलेलं आहे आणि अत्यंत उत्साहपूर्ण अशा प्रकारचा हा सोहळा, जो डोळ्याचं पारणं फिटेल अशा प्रकारचा हा सोहळा आपल्याला आज पाहायला मिळालेला आहे.
अहिल्यानगर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.